पुण्यातून धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं अक्षरशः व्हिडिओ बनवलाय. पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवलाय. धक्कादायक बातमी पुण्यातून समोर येते. तर ही धक्कादायक घटना पुण्यातून समोर येते. पुण्यात आता गुन्हेगारी वाढताना पाहायला मिळते. पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवला आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अगदी धक्कादायक आणि संतापजनक बातमी, पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवला, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं मन हेलावून जाईल अशा प्रकारचा हा सगळा धक्कादायक व्हिडिओ आहे आणि चारित्र्याचा संशय असेल किंवा प्रॉपर्टी हडप करण्याचं कारण असेल, या माध्यमातून या कारणांवरून जे आहे ते पतीने खराडी परिसरामध्ये आपल्या राहणाऱ्या पत्नीची घरामध्ये मुलांसमोर निर्घृण जी आहे ती हत्या केली आहे आणि हत्या केल्यानंतर त्या पतीने काही कारणं देखील सांगितले.
जी
जवळपास साडेतीन मिनिटांपेक्षा जास्तचा हा व्हिडिओ जो आहे तो पतीने पोस्ट केला आणि नंतर तो सोशल मीडियावरती जो आहे तो व्हायरल झालेला आहे. सगळी घटना जी आहे ती पुण्यातील खराडी परिसरामध्ये घडली आणि पती स्वतः त्या पत्नीचा खून करून पोलीस स्टेशनमध्ये देखील हजर झालेला पाहायला मिळाला आणि स्वतः मी जो आहे तो अशा प्रकारचा खून केल्याची कबुली या पतीने दिलेला आहे.
जी
परंतु जर तो व्हिडिओ पाहिला तर त्या व्हिडिओतून समजेल की मन हेलावून टाकणारी घटना आहे आणि किती विकृत जे आहे ती ही सगळी मानसिकता झालेली आहे.
नक्कीच रोहन, अशा घटना समोर आल्या की अगदी क्रूरता कितपत अगदी टोकाला पोहोचली आहे हे समजतं. दुसरं म्हणजे आपण पाहायला गेलं तर अगदी मुलासमोर तिची हत्या केलेली आहे.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, कारण का त्या पतीने साडे साडेतीन मिनिटाचा तो व्हिडिओ आहे.
रोहन, जरा थांबवते जरा थांबवते ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे ताई जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा बोला, येतोय आवाज.
जी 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 पुण्यातली ही घटना, पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवलाय, स्वतः तो नंतर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला, त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. इतकी क्रूरता येते कुठून? गुन्हेगारी वाढताना दिसते सध्या.
ही क्रौर्याची परिसीमा तर आहेच आहे, परंतु हा नुसता धक्कादायक नाही तर काळजाचा थरकाप उडवणारा हा प्रकार आहे. पुणे संस्कृतीचं माहेरघर, पण आता ते गुन्हेगारांचं आश्रयस्थान बनत चाललेलं आहे.
जी.
संतोष देशमुखांच्या प्रकरणातले हत्येचे सगळे मारेकरी सुद्धा पुण्यातच मिळाले.
जी
पुण्यात ज्या पद्धतीने कोयता गँगने हैदोस घातला, अक्षरशः पोलीस अधिकाऱ्यांवरच कोयत्याने वार करण्यापर्यंत गुन्हेगारांची मजल जाणं किंवा मकोकामधून सुटलेल्या आरोपीने जेलच्या बाहेरच पुन्हा मिरवणूक काढत दहशत निर्माण करणं, हे सगळं पुणे पोलीस नेमकं करतात काय, हा खरा प्रश्न आहे.
जी जी जी
मानवी संवेदनशीलता तर बोथट होत चाललीच चालली, मात्र पुणे पोलिसांकडून ज्या अपेक्षा आहेत नागरिकांच्या, त्या अपेक्षा मात्र अजिबात पूर्ण होताना दिसत नाहीत.
जी
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना आमची विनंती असेल की कृपया पुण्याकडे आपण जरा विशेष लक्ष घालावं.
जी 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 धन्यवाद प्रतिक्रिया तुम्ही दिल्या संदर्भात अंधारेताई.